नेते आहेत, म्हणजे या जिल्ह्याचं सुपुत्र आहेत, आपल्या राज्याचे माजी मुख्यमंत्री आहेत, सध्याचे विद्यमान केंद्रीय नेते आहेत. आज सगळ्या ठिकाणी फिरताना एकच मुद्दा येतो की बेरोजगारीचा मुद्दा या ठिकाणी येतो. त्या बेरोजगारीच्या संदर्भात सुद्धा राणेसाहेब पालकमंत्री असताना जो काय त्या ठिकाणी प्रयत्न झाला की सी वर्ल्डचा प्रकल्प मालवणच्या त्या भागात यायला सरळ आशिया खंडातला मोठा प्रकल्प होता. एकशे तीस कोटी रुपये त्यावेळी वीरेंद्र सिंग कलेक्टर होते त्यावेळी आलेले होते भूसंपादनसाठी. पण त्यावेळी विरोध कोणी केला तर आत्ताचे विद्यमान खासदार आणि उबाठाचे त्यावेळीचे जे आमदार होते त्यांनी ते त्या ठिकाणी विरोध केला. त्याच्यानंतर जर का नाणारचा प्रकल्प आला तो भारतीय जनता पक्षाने पुढे आणण्याचा प्रयत्न केला. तीन लाख कोटीचा प्रकल्प होता, त्याला विरोध त्यावेळी ह्या मंडळींनी सगळ्यांनी केला. एका बाजूने म्हणायचं आपण विकासाला काय करत नाही, रोजगार आणत नाही, दुसऱ्या बाजूने विरोध करायचा. तिसरी गोष्ट, जो आता एम I D C आडाळीची आहे, ही आडाळीची M I D C राणेसाहेब industry minister असताना त्या ठिकाणी खास बाब म्हणून त्या ठिकाणी झाले. मधल्या काळात आम्ही एक लॉंग मार्च पण काढला. सत्तेत असताना पण आम्ही ह्या ठिकाणी काय दाखवण्याचा प्रयत्न केला की मॅक्झिमम आमचे इथले जे तरुण तरुणी आहेत हे गोव्याला गोव्यावर अवलंबून आहेत आणि म्हणून हे व्हायला पाहिजे. पण त्याचा फायदा असा झाला की मोठ्या प्रमाणात आता लोकांनी तिथे जागा त्या ठिकाणी घेतल्यात, काही लोकांनी बाकीच्या परवानगीला टाकलेत. पन्नास कोटी रुपये खर्च करून एक रिसर्च सेंटर पण त्या ठिकाणी आयुष्य त्या ठिकाणी होतं आहे. आणि म्हणून एकंदरीत ह्या सगळ्या गोष्टीचा जर आपण विचार केला की ही सगळी जी विकासाची वेगवेगळी जी अंग आहेत त्या दृष्टिकोनातून प्रयत्न आहेतच. एक अजून एक प्रयत्न अजून एक प्रयत्न या ठिकाणी जो होता तो टेक्निकल इन्स्टिट्यूटसाठी एम एस एम ईच्या माध्यमातून राणेसाहेब त्या ठिकाणी जागेचा प्रयत्न करत होते. पण दुर्दैवाने मध्ये उबाठाचं सरकार होतं, त्यांनी ती जागा उपलब्ध करून दिली नाही. पण जे एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस, अजित पवार हे ज्यावेळी सत्तेवर आले त्यावेळी ओरोसला वीस एकर जागा घेऊन त्याचं काम प्रत्यक्षात भूमिपूजन आचारसंहितेच्या पूर्वी त्या ठिकाणी झालं. आणि म्हणूनच एकंदरीत हा सगळा जो विकासाचा अजेंडा आहे हाच आम्हाला लोकांच्या समोर घेऊन जायचा आहे. आणि आम्ही जे मत मागतोय ते विकासाच्या जोरावर की पुन्हा पुढच्या काळात उद्या दोन्ही उमेदवारांची तुलना होताना आम्ही सांगतो की उद्या राणेसाहेब निवडून आल्यानंतर पुन्हा मंत्री होणार. तर आपल्या जिल्ह्यामध्ये जो अनुभवी नेता आहे, आपल्या जिल्ह्यामधून ज्यांनी काम चांगल्या पद्धतीने केलं आहे, यापूर्वी अनेक वर्षे आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री होते आणि पूर्वीचा जो काळ होता त्यावेळीचा ज्या काळामध्ये जे रस्ते मधला जो फरक झाला, अनेक विकासाचे प्रश्न या ठिकाणी मार्गी लागण्याचा प्रयत्न आज या सगळ्या माध्यमातून त्यांच्या काळात झाला. आणि म्हणून आमच्या सगळ्यांची एक विनंती आहे या माध्यमातून की जसं आता काल दोडामार्गला मी पूर्ण दिवस होतो, त्याच्या आदल्या दिवशी वेंगुर्ल्याला होतो. दोडामार्गची जी भावना आहे की दोडामार्ग तालुक्याची निर्मितीच राणेसाहेबांमुळे झाली, दोडामार्ग तालुक्याचा एम I D सीच राणेसाहेबांमुळे झाली. त्यावेळी त्याच्यातून उतराई होण्यासाठी आम्ही सगळेच पक्षभेद विसरून राणेसाहेबांच्या पाठीमागे होतो. अशीच असा आज दोडामार्ग वासियांची म्हणजे रात्री काल मी जवळजवळ साडे अकरा बारापर्यंत त्या ठिकाणी होतो. एकंदरीत जो वाढता पाठिंबा आहे, आज प्रश्न आहे की लीडचा आहे, त्यामुळे सहाही विधानसभेत आमचे प्रयत्न असे राहणार की जास्तीत जास्त लीड या ठिकाणी कसं मिळेल हा प्रयत्न आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पक्ष म्हणून आणि आमचे सगळे मित्र पक्षाला बरोबर घेऊन या ठिकाणी आम्ही करणार आहोत. आणि मला निश्चित खात्री आहे की सहा विधानसभेत एक ढसढसीत, म्हणजे आज मला फिगर मी आत्ता नाही सांगत, पण तुम्हाला नक्कीच एक दोन तीन दिवसानंतर कुठल्या फिगरपर्यंत आम्ही जाऊन पोचू हे निश्चितपणे या ठिकाणी सांगू. कारण काय शेवटी लोकभावना आहेत, लोकांची कदर आहे, लोकांच्या माध्यमातून ज्या काही रिस्पॉन्स आहे त्या सगळ्यांमधूनच एक चांगली भावना आज लोकांमध्ये आहे. आणि लोक म्हणतात की कमळ निशाणीवर आज पहिल्यांदाच लोकांना मतदान करायची संधी या माध्यमातून मिळाली. भारतीय जनता पक्ष का निवडणुकीच्या काळात काम करतो का तर नाही. मला आठवते की पंचवीस मे दोन हजार बावीसला पहिली सुरुवात आमचे राष्ट्रीय अध्यक्ष नड्डा साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी सुरुवात झाली आणि सातत्याने ही लोकसभा आपल्याकडे यायला पाहिजे म्हणून सातत्याने प्रयत्न गेले दीड पावणे दोन वर्ष भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून सुरू होते. तेव्हा मला निश्चित खात्री आहे की सर्वात जास्त लीड आणि विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक आम्ही घेऊन पुढे जाऊ.